मान्सून नक्की कुठपर्यंत पोहोचलेला आहे आणि जर त्यांनी महाराष्ट्राला पूर्णपणे व्यापलेलं असेल तर मग आता महाराष्ट्रामध्ये किती पाऊस पडणार आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलेला आहे, हे सगळे अपडेट्स घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून आपण सातत्यानं हे बघतोय की महाराष्ट्रात विविध ठिकाणी red alert, orange alert, yellow alert असे देण्यात आलेले आहेत, कारण मान्सूननं म्हणजे साऊथ वेस्ट मान्सूननं महाराष्ट्राला पूर्णपणे व्यापलेला आहे आणि आता तो वरच्या दिशेला म्हणजे उत्तरेकडे त्याची वाटचाल जी आहे ती सुरू झालेली आहे. बऱ्यापैकी म्हणजे UP, Bihar या सगळ्या म्हणजे पंजाब असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, या सगळ्या भागांमध्ये सुद्धा मान्सून जो आहे तो जाऊन पोहोचलेला आहे. पण मग आता महाराष्ट्रामध्ये पुढचे काही दिवस काय परिस्थिती असणार आहे आणि या मान्सून ज्या वेगानं पुढे जातोय त्याचा महाराष्ट्रावरती आता काही परिणाम होणार आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन मी तुमच्या समोर आलेली आहे आणि हे सगळे अपडेट्स जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपल्याला हे समजून घ्यायला हवं की सध्या बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रात नक्की काय परिस्थिती आहे, कारण त्याच्यावरूनच हे ठरणार आहे की महाराष्ट्राला कितपत महाराष्ट्रामध्ये पाऊस असणार आहे आणि मान्सून जो पुढे गेलेला आहे तो काय स्पीडनी पुढे जाणार आहे, याच्यासाठी आपल्याला आधी ही इमेज जी आहे ती समजून घेणं आवश्यक आहे. सो आता काल आपण हे बघितलेलं होतं, म्हणजे जर तुम्ही कालचा व्हिडिओही बघितला असेल किंवा तुम्ही 2-3 दिवसांपासून जर अपडेट्स फॉलो करत असाल तर तुम्हाला हे माहिती असेल की एक कमी दाबाचं क्षेत्र हे जे आहे ते तयार झालेलं होतं बंगालच्या उपसागरामध्ये, हे आपल्याला माहिती आहे, आणि ते नॉर्थ ईस्टच्या जवळ होतं. पण काल ते एक well marked low pressure area होता आणि आज तो फक्त एक लो प्रेशर एरियामध्ये कन्व्हर्ट झालेला आहे. म्हणजे काय झालंय तर लो प्रेशर एरिया हा खरं तर वेल मार्क्ड लो प्रेशर एरियामध्ये कन्व्हर्ट होतो हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे काय, कमी दाबाचं क्षेत्र असतं पण दरवेळेला जी हवा आहे किंवा जी काही मुव्हमेंट समुद्रामध्ये चालू आहे त्याच्यामुळे कमी दाबाचं क्षेत्र तयार होईलच याची खात्री नसते. अनेकदा असं वाटतं की ते होईल पण ते होत नाही आणि मग जेव्हा ते डेफिनेटली म्हणजे नक्की जेव्हा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे असं हवामान खात्याच्या तज्ज्ञांना वाटतं त्यावेळेला ते असं सांगतात की एक well marked low pressure area जो आहे तो तयार झालेला आहे. पण या वेळेला आता उलटं झालेलं आहे, कारण जे वेल मार्क्ड हा जो लो प्रेशर एरिया होता ते आता कमी झालेला आहे आणि त्याचा फक्त एक लो प्रेशर एरियामध्ये ते कन्व्हर्ट झालेलं आहे. म्हणजे काय तर जी इंटेन्सिटी आहे किंवा जो मुसळधार पाऊस या सगळ्या भागांना बघायला मिळत होता, म्हणजे नॉर्थ ईस्टमध्ये तुम्ही जर बघितलं तर आसाम असेल किंवा इतर जी राज्य आहेत तिकडे सुद्धा अलर्ट जे आहेत ते देण्यात आलेले होते. पण आता सध्या तिथे परिस्थिती ओके आहे, कारण की कमी दाबाच्या क्षेत्राचा जो इम्पॅक्ट आहे तो काही प्रमाणात थोडा कमी झालेला आहे म्हणून.
दुसरं म्हणजे अप्पर एअर सायक्लोनिक सर्क्युलेशन, जे आपण कालही बोललो. तर अप्पर एअर सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे काय, तर ज्या वेळेला जी हवा असते ती वरच्या दिशेला म्हणजे सरफेस लेवलपासून ती हवा ज्याला वर जाते आणि जेव्हा ती एका सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असते त्याला अपर एअर सायक्लॉनिक सर्क्युलेशन असं म्हटलं जातं आणि त्याचा परिणाम अजूनही आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्यामुळेच कुठेतरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा जो अलर्ट आहे तो देण्यात आलेला आहे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की मान्सून सुद्धा पुढे गेलेला आहे, त्याच्यामुळे मान्सूनला वेग मिळावा किंवा मान्सून पटापट पुढच्या राज्यांमध्ये सरकते. त्याचं कारण हे आहे की एक अनुकूल परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे अरबी समुद्रात सुद्धा आणि बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा, आणि त्याची मदत जी आहे ती मान्सूनला होते पुढे जाण्यासाठी, पुढची ही वरची राज्य जी आहेत ती व्यापण्यासाठी. आणि महाराष्ट्राचं जर म्हणायचं झालं तर जे वारे आहेत ते आपल्याला माहिती आहे की काल परवापर्यंत ते अगदी अरबी समुद्रातनं सुद्धा महाराष्ट्राच्या दिशेनं येत होते आणि त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये सुरू असलेली ही मुव्हमेंट याच्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अलर्ट देण्यात आलेला आहे. आता आपण पुढे बघूयात की मान्सून नक्की कुठल्या कुठल्या राज्यांपर्यंत पोहोचलेला आहे. तर तुम्ही इकडे बघितलं तर महाराष्ट्र सोडून आता मान्सून जो आहे तो गुजरात असेल, राजस्थान असेल, पंजाबमधल्या काही भागांमध्ये असेल, यूपी मधल्या काही भागांमध्ये असेल, इथं सगळीकडे तो पोहोचलेला आहे. आणि पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये पंजाबचा उर्वरित भाग, मध्य प्रदेश, त्याचबरोबर राजस्थान, गुजरातमधला सुद्धा तो आता ऑलरेडी पुढे गेलेला आहे. त्याचबरोबर लडाखमध्ये सुद्धा काही ठिकाणी मान्सून जो आहे तो पोहोचलेला आहे आणि उर्वरित भागांमध्ये तो पोहोचणार आहे असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अख्खा भारत जो आहे तो आता व्यापणार आहे मान्सूननं असं आपण म्हणू शकतो, कारण की याला कुठेही आता ब्रेक येत नाहीये, कुठेही पॉज येत नाहीये. तुम्ही जर तारखा बघितल्या तरीही तुमच्या हे लक्षात येईल की 15, 20, 25, 30 असा अंदाज हवामान खात्यानं दिलेला होता. मात्र 16 जून, 17 जून, 18 ते 20 जून असा मान्सून जो आहे तो वेग घेतलेला आहे मान्सूननी आणि तो पुढे सरकतोय. सो त्याच्यामुळे आता नॉर्थमध्ये म्हणजे उत्तरेमध्ये जी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांमध्ये मान्सून जो आहे तो वाटचाल करतोय. आपण आता कुठे कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे ते एकदा बघणार आहोत. आता तुम्ही जर इथे बघितलं तर हा उद्याचा मॅप आहे जो हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये त्यांनी अलर्ट जे आहेत ते सुद्धा सांगितलेले आहेत. तर अजून सुद्धा ऑरेंज अलर्ट जो आहे तो ह्या भागामध्येच देण्यात आलेला आहे, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये जसं मी म्हटलं की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते अजूनही आहे, त्याचा परिणाम जो आहे तो कम्प्लिटली त्याचा कमी झालेला नाहीये. त्याच्यामुळे अजूनही नॉर्थ ईस्टमध्ये अनेक ठिकाणी ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. पण तुम्ही महाराष्ट्रात जर बघितलं तर महाराष्ट्रात फक्त येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, ऑरेंज अलर्ट तिकडे देण्यात आलेला नाही. त्यामुळे आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे की महाराष्ट्रामध्ये जरी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला नसला संपूर्ण महाराष्ट्राला तरी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट किंवा येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. पण एकंदरीत जर आपण बघितलं तर इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला नाहीये. आपण 22 तारखेचा मॅप जो आहे तो सुद्धा बघणार आहोत. आता 22 तारखेच्या मॅपमध्ये आपल्याला दिसतंय की प्रचंड बदल इथे झाल्याचा आपल्याला बघायला मिळतंय. आणि एस्पेशली आपण जर महाराष्ट्राचं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा संपूर्ण भागामध्ये ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. पश्चिमेच्या बाजूला किंवा किनारपट्टीच्या बाजूला जो ऑरेंज अलर्ट आहे तो देण्यात आलेला आहे आणि काही ठिकाणी म्हणजे विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी येलो अलर्ट जो आहे तो त्यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. म्हणजे 22, 23, 24 या तारखांमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडू शकतो असं हवामान खात्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्याकडनं असा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर आणखीन त्यांनी काय सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत की आणखीन काय काय त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये हेवी टू व्हेरी हेवी, आता हे रिजनल मेटेरोलॉजिकल सेंटर मुंबईचं जे आहे त्यांनी हा अंदाज व्यक्त केलेला आहे. हवामान खात्याचं महाराष्ट्रातलं मुंबईचं जे सेंटर आहे त्यांनी हा अंदाज सांगितलेला आहे. त्याच्यामुळे हा फक्त महाराष्ट्रापुरताचा अंदाज आहे. इतक्या वेळ आपण भारताचा अंदाज बघत होतो. याच्यामध्ये heavy to very heavy rainfall very likely to occur at isolated places in the Ghat areas of Madhya Maharashtra. म्हणजे पुन्हा एकदा मी म्हटलं की मध्य महाराष्ट्राला अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर very heavy rainfall very likely to occur at isolated places in the districts of Konkan and Goa. कोकणमधून आपण सुद्धा बघितलं की 22 तारखेचा जो मॅप होता त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे दिसतंय की जसं जसं मान्सूनची प्रगती होतीये त्याचबरोबर त्यांनी महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये त्यांनी अलर्ट दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिलेला होता आणि त्यामध्ये किनारपट्टीचा समावेश जास्त होता. त्याच्यामुळे कोकणातला जो भाग आहे तिकडे सगळीकडे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर thunder shower accompanied with lightning, light to moderate rainfall, gusty winds up to 30 to 40 kilometers per hour very likely to occur at isolated places in the districts of Marathwada. म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा पुढच्या 2 दिवसांमध्ये आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीत जर आपण हवामानाचा अंदाज आता बघितला आणि मान्सूनच्या वेगानं पुढे सरकतोय ते जर आपण बघितलं तर आपल्याला हे लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये पाऊस जो आहे तो सध्या ब्रेक घेत नाहीये. आणि त्याचबरोबर तुम्ही जर घराच्या बाहेर पडणार असाल आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जर अजूनही तितकासा पाऊस झालेला नसेल तर पुढचे 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. एस्पेशली मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये, कारण तिथल्या अनेक लोकांच्या अशा कमेंट्सही येत असतात अनेकदा की अरे आमच्या इथे अजूनही पाऊस पडत नाहीये किंवा आमच्या इथे इतका पाऊस नाहीये, मुसळधार पाऊस नाहीये. तर सध्या अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देण्यात आलेला आहे, त्याचा अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये. आणि त्याचबरोबर पुढचे 2 ते 3 दिवस हे महत्त्वाचे असणार आहे, त्याच्यामुळे बाहेर पडायच्या आधी हवामानाचा अंदाज घेऊन बाहेर पडा असं सुद्धा हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याचा, तुमच्या शहरातला अंदाज बघायचा असेल की तुमच्या शहरात एक्झॅक्टली कुठे कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे, तर त्याच्यासाठीचा weather report सुद्धा तुम्हाला मुंबई तकवरती बघायला मिळेल. आत्ता या व्हिडिओमध्ये आम्हाला तुम्हाला मान्सूनचा अपडेट काय होता तो आमचा द्यायचा प्रयत्न होता आणि त्याचबरोबर पुढच्या अगदी काही दिवसांमध्ये जसं मी म्हटलं की मान्सून जो आहे तो अख्खा भारताला व्यापणार आहे असं आपल्याला सध्या तरी चित्र दिसतंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर अजून मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.